नमस्कार, माझे नाव जगदीश नाना पाटील, भटाणे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी दोन हजार सतरापासून केळी पपईची लागवड केली आहे. त्याच्या अगोदर मी पारंपरिक शेती करत होतो, पण आमच्या गावाकडे ॲग्रिसर्चची टीम आलेली होती. दोन शेतकऱ्यांनी ॲग्रिसर्चचं वापरलं प्रोजेक्ट केळी पपईला. सर मला भेटले, त्यांना मी सरांना विचारलं, सर मला केळी पपईमध्ये यायचं आहे, पण माझी हिंमत न होत होती. मला लोक असं सांगत होते की खूप पैसे लागतात, भांडवल लागतं, केळी पपई पिकाला खूप महागाचे प्रोजेक्ट आहेत, ते आपल्याला वापरावे लागतील. पण मला नंदलाल सरांनी एवढं योग्य मार्गदर्शन केलं केळी पपईमध्ये, तर मी दोन हजार सतरामध्ये पपई लावली होती दोन एकर आणि आज दोन हजार चोवीसमध्ये माझी दहा एकर पपई लागवड आहे. बत्तीस हजार केळीचे झाडं आहेत. मला एवढा चांगला रिझल्ट भेटलेला आहे ॲग्रिसर्चचा. आणि दोन हजार सतरा अगोदर माझ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कर्जाची लोन होती, माझा व्यवहार आर्थिक काहीच होत नव्हता. पण त्यानंतर दोन हजार सतरापासून मी या क्षेत्रात आलो. मला केळी पपई आणि प्लस जे सरांचं मार्गदर्शन होतं एवढं एवढे एकदम योग्य प्रकारे भेटलं मला. दोन हजार सतरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत एकदम व्यवस्थित माझं सगळं विक्रमी उत्पन्न येत आहे. आणि दोन हजारपासून सुरुवात करून आज बत्तीस हजार केळी आणि दहा एकर पपई लागवड केली मी. हा सगळं म्हणजे जे शेतीचं मी अगोदर करत होती शेती, त्याच्यात मला भांडवल टाकून काहीच नफा येत नव्हता. आता मला मी जर दहा रुपये टाकले तर मला शंभर रुपये उत्पन्न येत आहे. हे सगळं ॲग्रिसर्च कंपनीमुळे आणि ॲग्रिसर्च प्रोजेक्टमुळे झालेलं आहे. ज्या माझ्या पपई क्षेत्रात मी जे औषध वापरलेले होतं, मिंगल पावडर, थॉर्गिन, सेमिग्रो, केळी शेतामध्येही वापरलं होतं. केळी शेतामध्ये मला जिथं जिथं काय प्रॉब्लेम आला त्यावेळेस आमचे जे म्हणजे जे ॲग्रिसर्चची टीम आहे, चौधरी साहेब, नंदलाल सर वेळोवेळी येऊन आम्हाला योग्य मार्गदर्शन करून त्यांनी आम्हाला सांगितलं, आता तुमच्या सेटिंग कमी असेल तर तुम्ही हे द्या. नंतर आम्ही मिंगल पावडर, सेमिग्रो वगैरे यांचे औषध दिल्यानंतर बघा आता माझ्या दहा एकरमध्ये दोनशे दहा टन माल निघून ही नवी कटिंग आहे. तुम्ही बघू शकता, अजून सुद्धा माल माझ्या शिल्लक आहे आणि एकदम योग्य आणि चांगल्या भावामध्ये माझा माल गेलेला आहे.
एप्रिल महिन्यात लागवड केली. लोक सांगायची एप्रिल महिन्यात लावू नको, पण सरांनी मला सांगितलं लाव. एप्रिल महिन्यात लावून सुद्धा त्यांचे जे औषध होते त्यामध्ये माझे एप्रिल महिन्यात लागवड केलेली. बघा माझी सेटिंग इथ इथून तर पूर्ण शेंडापर्यंत शे सेटिंग आहे. नवी कटी कटिंग चालू आहे माझी. खूप माल निघालेला आहे आणि मला भावही चांगला भेटलेला आहे. माझी पहिली कटिंगला तेवीस रुपये भेटलेला होता, नंतर अठरा रुपये, पंधरा रुपये, चौदा रुपये, बारा रुपये, आता नवी कटिंगला मला सात रुपये भाव भेटलेला आहे. मला आतापर्यंत दोनशे दहा टन माल निघून बघू शकता तुम्ही केवढी सेटिंग आहे अजून. म्हणून जे ॲग्रिसर्चचे जे मी वापरलो त्याचा मला पू- पूर्णपणे फायदा झालेला आहे. मी समाधान आहे आज. तर मला पूर्ण ॲग्रिसर्चचे जे मला वापरून मला जो नफा भेटतोय तो शंभर टक्के मला फायदा झालेला आहे. मी जे तरुण पिढी, जे तरुण शेतकरी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आधुनिक शेतीकडे वळा. माझं स्वतःचं एम ए झालेलं आहे. मी कंपनीच्या शोधात होतो, पण शेतीमध्ये काय आहे आणि न ॲग्रिसर्चमुळे आपल्याला काय फायदा होऊ शकतो. मी गावात आमची सगळ्यांनी दहा शेतकरी म्हणून टीम केलेली आहे. सगळ्यांना एकदम विक्रमी उत्पन्न आलेलं आहे ॲग्रिसर्चमुळे. सगळ्यांनी ॲग्रिसर्चचं प्रोजेक्ट वापरलेलं आहे आणि सरांचं जेवढं योग्य मार्गदर्शन आहे, चौधरी साहेब, नंदलाल सर, म्हणून आमचं पीक काय फेल जात नाही आणि आम्हाला शंभर टक्के नफा मिळतोय.